तुम्ही एक बिझनेसमॅन आहात आणि तुम्ही बघत आहात की तुमचे कॉम्पिटिटर हे बिझनेसला ऑनलाईन घेऊन गेलेले आहेत. स्वतःला त्यांनी बिझनेसला आणि डिजिटल केलेले आहे आणि कुठे कुठे तुम्हाला त्याची जाणीव होत आहे की तुम्ही मागे राहिलेला आहात. कदाचित हाच विचार करत असाल की डिजिटल कसं करायचं, डिजिटल कसं व्हायचंय, डिजिटल आपल्या व्यवसायाला कसं करायचंय, व्यवसायाला आपल्या बिझनेसला ऑनलाईन कसं घेऊन जायचंय. Let me tell you my dear friends, अजिबात नाही, बिझनेसला ऑनलाईन घेऊन जाणे एकदम सोपं आहे आणि हे स्वतः तुम्ही स्वतः करू शकता. नमस्कार, माझं नाव किरण अरगडे पाटील आहे. मी बीज कनेक्ट या संस्थेचा डायरेक्टर आहे. आजपर्यंत मी बत्तीस हजार उद्योजकांना मी Digital Marketing हे मराठीतून शिकवले आहे आणि समजावून सांगितलंय की तुम्ही तुमचा व्यवसाय कसा ऑनलाईन घेऊन जाऊ शकता. तुम्ही जास्त शिकलेले नाही आहे, तुम्हाला जास्त कॉम्प्युटरचा नॉलेज नाही आहे, भले तुम्ही कॉम्प्युटरची काही लँग्वेज शिकलेली नाही आहे, does not matter my dear friends. जर तुम्हाला खरंच शिकायचं असेल आणि जर मेहनत करायची तयारी असेल तर मी तुम्हाला Digital Marketing शिकू शकतो. खाली दिलेल्या बटनावर क्लिक करा, तिथून तुम्ही माझ्या लँडिंग पेजला याल, तिथे मी तुम्हाला माझ्या वर्कशॉपची माहिती दिलेली आहे. या मी तुम्हाला सांगेल की काय असतं Digital Marketing. अगदी सोप्या भाषेत शिकून तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये इम्प्लिमेंट करू शकता आणि बिझनेसला ऑनलाईन घेऊन जाऊ शकता. तसं तर मी ह्या वेबिनारसाठी एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये चार्ज करतो, पण हा आज वेबिनार तुमच्यासाठी ऑफरमध्ये आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये. लिमिटेड जागा आहे, आजच रजिस्टर करा माझ्या फ्री वेबिनारसाठी. Thank you.